नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम आणि MahaPudhari Express. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशन नागपूरलाच का भरतं, यामागचा इतिहास, राजकीय कारण आणि कायदेशीर आधार, सगळं काही या एकाच व्हिडिओमध्ये. इतिहास. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यावेळी विदर्भ भागाचं नागपूर शहर हे विदर्भाची राजधानी आणि मोठं राजकीय केंद्र होतं. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जेव्हा महाराष्ट्र विदर्भाचे प्रश्न होते तेव्हा नागपूर करार करण्यात आला. या करारानुसार विदर्भाच्या विकासासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यातील एक म्हणजे वर्षातून किमान एक अधिवेशन नागपूरमध्ये घेणे. दुसरा मुद्दा म्हणजे नागपूर कराराचा मुख्य मुद्दा काय होता. नागपूर करारानुसार महाराष्ट्र विधानसभेचं किमान एक अधिवेशन नागपूर येथे आवश्यक आहे. विदर्भाच्या विकासावर चर्चा व्हावी, स्थानिक प्रशासनाला प्राधान्य मिळावं यासाठी हे अधिवेशन ठरवण्यात आलं. त्यामुळे साठच्या दशकापासून हिवाळी अधिवेशन आणि नागपूर ही परंपरा सुरू झाली. तिसरा मुद्दा, नागपूरच का? नागपूरची निवड यासाठी करण्यात आली कारण भौगोलिक मध्यभाग, भारताच्या जवळजवळ मध्यभागी असलेले नागपूर सरकारी प्रशासनासाठी सोयीचे होते. विदर्भाचे प्रश्न प्राधान्याने मांडण्यासाठी नागपूर योग्य ठिकाण. संसदीय व्यवस्था आणि परंपरा, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परंपरेनुसार हिवाळी अधिवेशन इथेच होते. नागपूरच्या विद्यमान प्रशासकीय सुविधा, मोठं मैदान, विधान भवन, हॉटेल्स, सुरक्षा इत्यादी. चौथा मुद्दा, कायदेशीर आधार. नागपूर कराराला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली असून ही परंपरा आजही पाळली जाते. कायदेशीरदृष्ट्या हे निश्चित केलेलं आहे की वर्षात किमान एक अधिवेशन नागपूर येथे बंधनकारक आहे. याचे फायदे, हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झाल्यामुळे विदर्भाशी संबंधित मुद्द्यावर सरकारला चर्चा करता येते. स्थानिक जनतेचे प्रश्न थेट अधिवेशनात मांडले जातात. नागपूरला आर्थिक, प्रशासकीय आणि राजकीय महत्त्व मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये का होते यामागचे इतिहास, करार आणि परंपरा या तिन्ही मुद्द्यांची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या ह्या चॅनल्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.